माझ्या चाळीशीतल्या मित्रमैत्रिणींनो, तुम्ही खूप जणांनी मला कमेंट करून सांगितलं की चाळीशी नंतर आमच्या पोटावरील चरबी ही खूप वाढत आहे, तेव्हा नेमका कसा डाएट प्लॅन घ्यायचा? तेव्हा चाळीशी नंतर डाएट म्हणजे उपाशी राहणं नाही आणि दररोज तेच तेच खाणं हे तर अजिबातच नाही. आज मी तुम्हाला असा एक फ्लेक्झिबल डाएट प्लॅन सांगणार आहे जो फक्त वजन कमी करण्यासाठी नाही तर आपल्या हार्मोनल बॅलन्स ठेवण्यासाठी देखील आपल्याला अतिशय मदत करणार आहे. या डाएट प्लॅनमध्ये आपल्या प्रत्येक जेवणाला तीन ते चार असे पर्याय दिलेले आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा, कारण यामधील प्रत्येक टप्पा आपल्या डाएट प्लॅनसाठी समजावून घेणं आपल्याला अतिशय आवश्यक आहे. नमस्कार, मी डॉक्टर हेमा, आयुर्वेद तज्ज्ञ, योगा कन्सल्टंट आणि गर्भसंस्कार कोच. आपणा सर्वांचं डॉक्टर हेमा या योग परिवारात मनापासून स्वागत. तर चला सुरुवात करूया. तर आपल्या विषयाला सुरुवात करताना चाळीस नंतर आपला डाएट प्लॅन का बरं बदलायला हवा हे आपण थोडक्यात समजावून घेऊयात. जसं आपण आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये समजावून घेतलं होतं की चाळीशी नंतर आपल्या पोटावरील चरबी ही का वाढते, तर चाळीशी नंतर आपलं मेटाबॉलिझम हे नैसर्गिकरित्या कमी व्हायला लागतं. इस्ट्रोजन, प्रोजेस्ट्रॉन हे हार्मोन्स कमी होतात. आपल्या शरीरामध्ये इन्सुलिन रेझिस्टन्स हा वाढायला लागतो, तसेच मसल मास देखील कमी व्हायला लागतो. म्हणून वयाच्या पंचवीसाव्या वर्षी जो डाएट आपल्याला चालत होता तो आता चाळीशी नंतर काम करत नाही. तर प्रत्यक्ष आपल्या डाएट प्लॅनकडे जाण्याच्या अगोदर आपल्या हार्मोन फ्रेंडली ह्या डाएट प्लॅनचे जे काही पाच महत्त्वाचे रूल आहेत ते आपण थोडक्यात समजावून घेऊयात. तर यातला नियम नंबर एक तो म्हणजे प्रत्येक जेवणामध्ये प्रोटीन हे असायलाच हवं. म्हणजे सकाळपासून रात्रीपर्यंतच्या प्रत्येक जेवणामध्ये मूग, मसूर, पनीर, कडधान्य, अंडी, तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर चिकन, दही यासारख्या प्रोटीनयुक्त पदार्थांचा समावेश आपल्या जेवणामध्ये असायला हवा, कारण प्रोटीन हे आपल्या मसलला वाचवण्याचं काम करतात आणि जर आपला हा मसल टिकला तरच आपला मेटाबॉलिझम देखील टिकतो. आता नंबर दोन म्हणजे रिफाईंड कार्ब कमी करा, कारण पांढरा भात, मैदा, साखर हे पदार्थ चाळीशी नंतर belly fat वाढवण्यासाठी कारणीभूत ठरतात. त्याऐवजी भगर, नाचणी, ज्वारी, बाजरी, मर्यादित प्रमाणामध्ये ब्राऊन राईस तर यांचा समावेश आपल्या आहारामध्ये करावा. आता नंबर तीन म्हणजे चाळीशी नंतर आपल्या शरीरामधील आवश्यक ते हार्मोन्स तयार होण्यासाठी हेल्दी फॅट्स आपल्या आहारात असणं अतिशय आवश्यक आहे. त्याकरता मर्यादित स्वरूपामध्ये तुपाचं सेवन, शेंगदाणा, तीळ, कडधान्ये, बदाम, अक्रोड या पदार्थांचं सेवन आपल्या आहारामध्ये करावं. आता नंबर चार म्हणजे आपल्या आहारामध्ये फायबरचं प्रमाण वाढवणं गरजेचं आहे, कारण फायबर हे इन्सुलिनला कंट्रोल करण्याचं काम करतं. त्यासाठी आपल्या आहारामध्ये सॅलेड, हिरव्या पालेभाज्या, भेंडी, दोडके, कारले अशा फळभाज्यांचा समावेश आहारात करावा. आता नंबर पाच म्हणजे आपलं रात्रीचं जेवण हलकं ठेवणं अतिशय आवश्यक आहे, कारण रात्रीच्या वेळेला जर आपण हेवी जेवण घेतलं तर ह्या जेवणाचं रूपांतर डायरेक्टली आपल्या पोटावरील चरबी वाढण्यामध्ये होत असतं. म्हणून रात्रीच्या जेवणामध्ये आपण सूप, भाज्या किंवा सॅलेड, प्रोटीन्स अशा पद्धतीचं कॉम्बिनेशन रात्रीच्या जेवणामध्ये घ्यावं. रात्रीच्या जेवणामध्ये जास्त प्रमाणात भात किंवा जास्त प्रमाणामध्ये पोळी टाळणं गरजेचं आहे. तर हे झाले हार्मोन फ्रेंडली डाएटचे आपले पाच रूल. आता हा डाएट प्लॅन नक्की कोणासाठी घ्यायचा आहे तर ते आपण थोडं समजावून घेऊयात. तर ज्या स्त्रियांचं वजन साठ ते पंच्याऐंशी किलोच्या दरम्यान आहे आणि ज्या पुरुषांचं वजन सत्तर ते पंच्याण्णव किलोच्या दरम्यान आहे, त्याचबरोबर हे स्त्री आणि पुरुष दररोज तीस ते पंचेचाळीस मिनिटं वॉक किंवा इतर कोणत्याही प्रकारचा एक्सरसाइज, यामध्ये तुम्ही योगा किंवा कार्डिओ असा कोणत्याही प्रकारचा व्यायाम करत असाल तरच आपल्यासाठी हा डाएट प्लॅन उपयुक्त ठरणार आहे. आता यातही ज्यांचं वजन हे मी सांगितलेल्या वजनापेक्षा जर कमी असेल तर त्यांनी ह्या डाएट प्लॅनमधील दहा ते पंधरा टक्के जेवणाचा भाग कमी करावा. तसेच ज्यांचं वजन मी सांगितलेल्या डाएट प्लॅनच्या ज्या मर्यादेच्या बाहेर असेल तर त्यांनी या डाएट प्लॅनमधील जे कार्बोहायड्रेटचं प्रमाण आहे ते कमी करावं. आता प्रत्यक्ष डाएट प्लॅनकडे जाण्याच्या अगोदर आपण एक गोल्डन प्लेट फॉर्म्युला समजून घेऊयात. जर आपण आपल्या प्लेटचे चार भाग केले तर यातला जो अर्धा भाग आहे तो तेवढा भाग आपल्या प्लेटमध्ये भाज्यांचा असावा, त्यातला पाव भाग ह्या भागामध्ये प्रोटीनचं प्रमाण असावं आणि उरलेल्या पाव भागामध्ये कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेटचं प्रमाण असावं. जर या पद्धतीनं आपण आपलं डाएट प्लॅन केलं तर नक्कीच हे डाएट आपल्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. तर आता आपण प्रत्यक्ष सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कशा पद्धतीने डाएट प्लॅन ठेवायचा आहे, कशा प्रकारचा आहार घ्यायचा आहे, तर हे थोडक्यात टप्प्याटप्प्याने समजावून घेऊया. तर सकाळी आपल्या शरीराला हायड्रेशन आणि मेटाबॉलिझम स्टार्ट करण्यासाठी आपल्याला मदत करायची आहे. त्यासाठी मी आपल्याला चार पर्याय देणार आहे. तर यामधील पर्याय नंबर एक म्हणजे सकाळी उठल्यानंतर एक ग्लास कोमट पाणी आणि पाच भिजवलेले बदाम तर खाऊन आपण आपल्या दिवसाची सुरुवात करावी. आता यामधील पर्याय नंबर दोन म्हणजे जिरे उकळलेलं पाणी आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजे एक चमचाभर जिरं दोन ग्लास पाण्यामध्ये टाकून हे पाणी आटवून एक ग्लास करायचं आहे आणि हे पाणी सकाळच्या वेळेला आपल्याला सेवन करायचं आहे. पर्याय नंबर तीन म्हणजे एक ग्लास कोमट पाण्यामध्ये एक चमचा लिंबाचा रस टाकून हे पाणी सकाळच्या वेळेला आपण घेऊ शकतो. आता पर्याय क्रमांक चार, तर यामध्ये देखील आपण एक ग्लास कोमट पाणी त्यामध्ये पाव चमचा दालचिनीची पूड टाकून हे पाणी घेतलं तरी चालणार आहे. तर इथे मी आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत, यापैकी कोणताही एक पर्याय आपल्याला निवडायचा आहे.
एका दिवशीच यातले सगळे पर्याय आपल्याला इथे अप्लाय करायचे नाहीत, त्यामुळे प्रत्येक दिवसाला आपण यातला एक एक पर्याय निवडला तरी देखील चालणार आहे. यानंतर सकाळी नऊ ते दहाच्या दरम्यान आपण आपला नाश्ता घ्यायला हवाय. नाश्ता घेताना आपल्या नेहमीच्या पारंपरिक पद्धतीने फक्त पोहे आणि उपमा घेऊनच आपल्याला इथे नाश्ता न करता यामध्ये आपल्याला या नाश्त्याबरोबर प्रथिनं म्हणजे प्रोटीन्स घेणं अतिशय आवश्यक आहे. त्यासाठी देखील नाश्त्यामध्ये देखील मी आपल्याला चार प्रकारचे इथे पर्याय दिलेले आहेत. तर यामधील पर्याय नंबर एक म्हणजे मूगडाळीचा चिला आणि दही. तर हा मूगडाळ चिला करण्यासाठी देखील साधारणतः सत्तर ग्रॅम इतक्या बॅटरचे दोन असे मूगडाळीचे चिले करून त्याच्यासोबत आपण दही या पद्धतीने घेऊ शकतो. आता यामधला पर्याय क्रमांक दोन म्हणजे दोन अंडी आणि सॅलड. तर या प्रकारे देखील आपण आपला नाश्ता प्लॅन करू शकतो. आता यामधील पर्याय क्रमांक तीन म्हणजे ऐंशी ते शंभर ग्रॅम पनीरची फक्त पनीर भुर्जी बनवून आपण तो नाश्ता म्हणून फक्त पनीर भुर्जीच्या स्वरूपात खाऊ शकतो. आता पर्याय क्रमांक चार म्हणजे की तीस ते चाळीस ग्रॅम कोरडे ओट्स आपण या ओट्सची रेसिपी करून याच्यासोबत दही, चिया सीड्स किंवा अळशीच्या बिया तर या प्रकारे हे कॉम्बिनेशन करून देखील आपला नाश्ता घेऊ शकतो. तर या चारही पर्यायापैकी कोणताही एक पर्याय जो आपल्यासाठी योग्य ठरेल तो पर्याय निवडून आपण त्या पद्धतीने आपला नाश्ता प्लॅन करू शकतो. कारण आपला नाश्ता हा कार्बचा नसावा, तर यामध्ये प्रोटीन असणं अतिशय आवश्यक आहे. आता यानंतर आपलं दुपारचं जेवण घेताना ते साडेबारा ते एकच्या दरम्यान आपण जेवण प्लॅन करावं. आपलं हे जेवण देखील बॅलन्स मील या प्रकारचं असावं. हे जेवण घेताना आपल्याला कार्बोहायड्रेट पूर्णपणे बंद न करता हे कंट्रोलमध्ये ठेवायचे आहेत. तर दुपारचं जेवण काय घ्यायचं हे समजून घेण्याच्या आधी पोळी आणि भाकरीचं स्पष्टपणे मोजमाप आपण थोडं समजून घेऊयात. तर ही पोळी आपल्या तळहाताच्या इतकी असावी, म्हणजे साधारणतः पाच ते सहा इंच व्यासाची असावी आणि मध्यम जाडीची असावी, म्हणजे पंचवीस ते तीस ग्रॅम पिठाची ही पोळी बनलेली असावी. आता भाकरीचं माप समजून घेताना जर ही भाकरी आपल्या तळहाताच्या मापा एवढी असेल तर अशा दोन भाकरी चालतील. पण जर ही भाकरी आठ ते नऊ इंच इतक्या व्यासाची असेल, म्हणजे आपल्या तळहातापेक्षा जास्त मोठी असेल तर एक भाकरी प्रमाण इथे लक्षात घ्यावं. साधारणतः पस्तीस ते चाळीस ग्रॅम इतक्या पिठाची ही भाकरी बनलेली असावी. आता हे समजावून घेतल्यानंतर आपल्या दुपारच्या जेवणाचे पर्याय आपण आता इथे पाहूयात. तर पर्याय क्रमांक एक, यामध्ये आपण दोन पोळ्या किंवा एक मोठ्या आकाराची भाकरी, जसं मी आपल्याला आधी सांगितले तसं की आठ ते नऊ इंच व्यासाची भाकरी, त्याबरोबर एक वाटी डाळ आणि त्याच्यासोबत एक ते दीड वाटी भाजी, तर या प्रमाणामध्ये हे जेवण घ्यावं. आता पर्याय क्रमांक दोन, तर यामध्ये एक वाटी म्हणजे एक लहान वाटी ब्राऊन राईस, तर हा ब्राऊन राईस किती घ्यायचा हे कळत नसेल तर तीस ते चाळीस ग्रॅम कच्चा ब्राऊन राईस घेऊन त्याचा जेवढा भात तयार होईल तर तेवढा राईस, त्याबरोबर राजमा किंवा हरभरा तर हा एक वाटी आणि एक ते दीड वाटी भाजी. आता पर्याय क्रमांक तीन मध्ये आपण पाच ते सहा इंच व्यासाची एक मध्यम आकाराची भाकरी, त्याबरोबर एक ते दीड वाटी मूग उसळ आणि त्याच्याबरोबर सॅलेड, तर या प्रमाणात आपण हे जेवण घेऊ शकतो. आता पर्याय क्रमांक चार मध्ये आपण एक मोठा बाउल भरून सॅलेड आणि शंभर ग्रॅम पनीर, म्हणजे एवढ्या दोनच गोष्टी आपण जेवण म्हणून घेऊ शकतो. तर हा पर्याय ज्या वेळेला लो ऍक्टिव्हिटी डे असेल तर त्यावेळेला निवडला तरी चालणार. आता संध्याकाळी चार ते पाच या वेळेमध्ये आपण काय खायचंय ते पाहूयात. तर हा वेळ हा आपला क्रेविंग टाइम असतो, कारण या काळामध्ये आपल्याला भूक लागते आणि मग वेगवेगळ्या गोष्टी खाण्याची इच्छा होते. तर या काळात देखील आपण काय खाऊ शकतो यासाठी देखील मी इथे आपल्याला चार ऑप्शन देत आहे. तर यामध्ये देखील ऑप्शन नंबर एक म्हणजे एक फळ आणि त्यासोबत पाच बदाम. आता यामध्ये ऑप्शन नंबर दोन म्हणजे आपली एक मूठ भरून भाजलेले हरभरे. आता ऑप्शन नंबर तीन म्हणजे एक ग्लास भरून ताक आणि ऑप्शन नंबर चार तर यामध्ये आपण ग्रीन टी आणि त्यासोबत दोन अक्रोड, तर या प्रकारच्या कॉम्बिनेशन मध्ये घेऊ शकतो. तर या चार ऑप्शन पैकी कोणताही एक ऑप्शन निवडून आपण आहारामध्ये घेऊ शकता. आता पुढची वेळ आहे रात्रीच्या जेवणाची. तर रात्रीचं जेवण घेताना देखील ते आपल्याला शक्यतो साडेसातच्या आतमध्येच घ्यायचं आहे. ज्यांना साडेसात पर्यंत शक्य नाही त्यांनी आठ वाजेपर्यंत हे घेण्याचा प्रयत्न करावा. तर यामध्ये देखील ऑप्शन नंबर एक मध्ये वेगवेगळ्या फळभाज्यांचं सूप आणि त्यासोबत ऐंशी ग्रॅम पनीर, तर ह्या कॉम्बिनेशन मध्ये आपलं रात्रीचं जेवण घ्यावं. आता ऑप्शन नंबर दोन मध्ये एक वाटी डाळ आणि त्यासोबत एक ते दीड वाटी भाजी, तर या प्रमाणामध्ये रात्रीचं जेवण घ्यावं. आता ऑप्शन नंबर तीन मध्ये दोन उकडलेली अंडी आणि त्यासोबत एक बाउल भरून सॅलड या प्रमाणामध्ये जेवण घ्यावं. आणि ऑप्शन नंबर चार मध्ये एक वाटी मूग उसळ आणि त्याबरोबर परतलेल्या भाज्या खाव्यात. तर हे चार पर्याय मी आपल्याला सांगितले आहेत, त्यापैकी कोणताही एक पर्याय आपण रात्रीचं जेवण म्हणून निवडावा. आता यामध्ये रात्री जर तुम्ही सूप घेत असाल तर ते साधारणपणे एक ते दीड कप इतक्या प्रमाणामध्ये घ्यावं, म्हणजे साधारणतः दोनशे ते तीनशे एम एल इतकं असावं. हे सूप जास्त पातळ नको तर पौष्टिक असावं. हे सूप बनवताना देखील दुधी, दोडका, पालक, टोमॅटो, गाजर अशा लो कॅलरी भाज्यांचं बनवावं. हे सूप बनवताना यामध्ये एक चमचा यापेक्षा जास्त तेल नसावं. या सूपमध्ये आपण लसूण, आलं वापरू शकता. तसेच मिठाचं प्रमाण यामध्ये कमी ठेवावं. तसेच सूपला थिकनेस आणण्यासाठी किंवा टेस्ट वाढवण्यासाठी यामध्ये कॉर्नफ्लोअर किंवा क्रीम घालणं टाळावं. या भाज्यांचं सूप आपण ब्लेंड करून घेऊ शकता आणि थोडं चंकी फॉर्ममध्ये ठेवू शकता. म्हणजेच आपण ह्या भाज्या शिजवून त्या हाटून घेऊ शकता किंवा आणि थोडा जाडसर ठेवल्या तरी चालणार आहेत. म्हणजे हे सूपमध्ये आपण मिक्स व्हेज सूप, पालक लसूण सूप, दुधी डाळ सूप किंवा टोमॅटो पनीर सूप, तर या फॉर्ममध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सूप आपण इथे बनवू शकता. रात्रीच्या वेळेला आपण कार्बोहायड्रेटचं प्रमाण हे अतिशय कमी ठेवलेलं आहे, कारण रात्रीच्या जेवणात जर आपण जड जेवण घेतलं तर हे जे काही कार्ब्स आहेत तर ते कॅलरीच्या स्वरूपात आपल्या पोटावर चरबी म्हणून साठणार आहे. आता आपल्याला जर इथे भाज्यांचं मेजरमेंट किंवा प्रोटीनचं मेजरमेंट समजून घ्यायचं असेल तर जिथे मी पनीर घ्या असं सांगितले तिथे ते ऐंशी ते शंभर ग्रॅम इतकं घ्यावं. डाळ घेताना ती एकशे ऐंशी एम एल ते दोनशे एम एल इतक्या प्रमाणामध्ये घ्यावी. चिकन हे शंभर ते एकशे वीस ग्रॅम इतकं असावं. अंडी खाणार असाल तर दोन अंडी घ्यावीत.
आता भाजी खाताना देखील एक ते दीड कप भाजी असावी. तर आपण बऱ्याचदा रश्श्याच्या भाज्या बनवतो, तर इथे रश्श्याची भाजी अपेक्षित नाहीये, तर इथे आपल्याला भाजी या फॉर्ममध्ये म्हणजे कापलेली चिरलेली जी भाजी आहे तर ती एक ते दीड कप इतकी भरलेली असावी. तर आपल्या ह्या सगळ्या डाएट प्लॅन सोबत आपल्याला योग्य प्रमाणामध्ये झोप देखील खूप आवश्यक आहे, कारण सात तासांची योग्य झोप घेतल्यावरच आपल्या शरीरामध्ये ग्रोथ हार्मोन्स स्रवतो. झोप कमी झाली की आपल्या शरीरामध्ये कॉर्टिसॉल वाढतो आणि कॉर्टिसॉल वाढला की आपलं belly fat हे साठायला सुरुवात होते. म्हणूनच जर आपला डाएट प्लॅन आपल्याला उपयोगी पडावा असं आपल्याला वाटत असेल तर आपली झोप देखील इथे आपल्याला खूप आवश्यक आहे. आता हे सगळं करताना आपल्याला काही काही गोष्टी टाळणं इथे आवश्यक आहे. तर एक म्हणजे पांढरा मैदा, दोन म्हणजे साखर, तीन म्हणजे डीप फ्राय केलेले पदार्थ आणि नंबर चार म्हणजे लेट नाईट हेवी डिनर. तर ह्या चार गोष्टी टाळणं आपल्याला अतिशय गरजेचं आहे. तर चाळीस नंतर आपलं वजन कमी करण्यासाठी उपाशी राहणं हा उपाय नाही, तर आपले मसल वाचवणं आणि त्याचबरोबर आपले हार्मोन्स हे संतुलित ठेवणं हा खरा उपाय आहे. जर आपल्याला हा डाएट प्लॅन आवडला असेल तर आपण व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि कमेंटमध्ये येस म्हणून टाईप करा. आणि त्याचबरोबर आपल्याला या व्यतिरिक्त देखील डाएट संदर्भात काही शंका असतील तर आपण त्या मला कमेंट करून विचारू शकता आणि त्याबरोबर आपल्या चाळीशीतल्या मित्रमैत्रिणींना देखील आपण हा डाएट प्लॅन शेअर करू शकता. आपण आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून खूप खूप आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत मी सांगितलेला हा डाएट प्लॅन करा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.